रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये शहर जिल्हाध्यक्ष सुशांत भाऊ म्हस्के यांचे खंबीर नेतृत्वाखाली मुस्तफा शेख, सलमान शेख, सलमान खान अशी युवकांचे पक्षप्रवेश करण्यात आले. यावेळी पक्षाचे काम चांगल्या गतीने करत असल्याने अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अझीम खान यांच्या पक्षाच्या वतीने शहर कार्याध्यक्ष दानिशभाई शेख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष गुलाम शेख, ओबीसी शहर अध्यक्ष विजय शिरसाठे, नईम शेख, जमीर सय्यद, जावेद सय्यद, हुसेन चौधरी आदी पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या विचारांशी प्रेरित होऊन सलमान शेख, सलमान खान, मुस्तफा शेख आणि सलमान खान अशा या, या नगर शहरातल्या युवकांनी प्रवेश केला. त्यांना पुढील काळामध्ये त्यांचं काम पाहून त्यांना नगर शहराची जबाबदारी देण्यात येणार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये अनेक जाती धर्माचे युवक सातत्याने येत आहेत. त्याचं कारण नगर शहर, नगर जिल्हा या भागातील कोणताही कार्यकर्ता त्यांनी आणलेले प्रश्न हे सोडवले गेलेले आहेत. तळागाळातील कार्यकर्ते आम्ही जोडलेले आहेत. त्यामुळंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाची ताकद ही वाढलेली आहे आणि भविष्यातही वाढणार आहे.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये अनेक युवकांनी प्रवेश केला. त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया OBC आघाडीतर्फे शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षामध्ये तीन जण सलमान खान, मुस्तफा शेख अनु आणि सलमान खान असे तीन जणांनी पक्ष प्रवेश केलेला आहे. तेचबरोबर दा सुशांत म्हस्के, दानिशभाई शेख यांनी माझा सत्कार केलेला आहे, याचा मी आभार व्यक्त करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये तीन जणांनी प्रवेश केलेला आहे. त्यासाठी अं, जेव्हा अं, गवई साहेब यांचा नगर दौरा होता त्यावेळेस सुशांत भाऊ म्हस्के यांनी अं, आझिम आझिमभाई खान यांना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली होती आणि जितका विश्वास सुशांत भाऊ यांनी आझिमभाई यांच्यावर दाखवला तितकंच गतीने आझिमभाई यांचं काम शहरात चालू आहे. म्हणून मी आज त्यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सत्कार केलेला आहे व.